श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1566व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध चतुर्थी, गुरुवार, दिनांक 8 ऑगस्ट 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम नंबर 113, बैठक क्रमांक 151, दिनांक 15/8/1992 या दिवशी परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. मानवी देहाचे सार्थक कशात आहे या प्रश्नाचा खुलासा करताना परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी पुढे म्हणतात, मानवी देहाला हे समजलं पाहिजे. जर समजलं तरच जीवन सार्थकी लागले म्हणावे. परंतु मानवाला स्वतःच्या ज्ञानाबद्दल फार अहंकार असतो. त्याने फार अवास्तव कल्पना केलेल्या असतात. तो सकाळी उठतो, चहापाव खातो, दुपारी जेवण, रात्री जेवण व झोपणं. दुसऱ्या दिवशी सुद्धा सकाळी उठून कालचाच कार्यक्रम पुढे चालू करतो. मधल्या काळात जो वेळ मिळतो त्यावेळेला कशाची ना कशाची चिंता करीत बसणे याशिवाय तो दिवसभर करतो तरी काय? ज्यांच्याकडे बुद्धी आहे, क्षमता आहे, त्यांनी देवाला ओळखण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठी काहीतरी करावे व जीवन सार्थकी लावावे. जर त्याला ह्या कर्तव्याची जाणीव झाली नाही तर त्याने काय केले असते? दिवसभर आळशीपणे लोळत बसला असता, काहीही केलं नसतं. परंतु देव फार हुशार आहे. त्याने ह्याच्या मागे प्रपंच लावून दिला, म्हणून तो प्रपंचाची काळजी करीत राहतो. दुसरं म्हणजे सामान्य माणसाला हे ईश्वराचं ज्ञान लवकर होऊ नये, त्याला अहंकार देऊन ठेवला, त्यामुळे तो विनाकारण फुगलेला राहतो. ह्या गोष्टीचे ज्ञान होतच नाही. आतून गंज चढलेल्या कुलुपाला कितीही किल्ली फिरवली तरी ते उघडत नाही. किल्ली तीच असते, परंतु कुलूप उघडत नाही. तशी स्थिती मानवाची होते. जोपर्यंत अहंकाराचा गंज निघत नाही तोपर्यंत बुद्धीचे कप्पे उघडत नाहीत व ज्ञान होत नाही. हा दिवसभर ऑफिसमध्ये जातो, ऑफिसमध्ये ऑफिसच्या गप्पा मारतो व घरी गेल्यावर बायकोपुढे स्वतः किती हुशार आहे हे दाखवण्यासाठी ऑफिसच्याच गप्पा मारतो. तो या मायेतून सुटू शकत नाही.
ऑफिस काम हेच आपले जीवनाचे उद्दिष्ट नाही हे त्याला कळत नाही. उगाच अहंकार करतो व जीवन वाया घालवतो. जेव्हा बोलावणे येते तेव्हा उद्या येतो असे म्हणता येत नाही. असेल नसेल त्या स्थितीत त्या क्षणात जावे लागते. समर्थ रामदासांनी सांगितले आहे की मरणांचे स्मरण असावे. हे लक्षात ठेवून आपण देवांचे किती जास्त करू शकू यासाठी प्रयत्न केला पाहिजे. परंतु हे ज्ञान व्हायला माणसाला फार वेळ लागतो. कोणाला पैशाचा, कोणाला सत्तेचा, कोणाला सौंदर्याचा, तर आणखीन कशाचा तरी अहंकार असतो. कितीही सौंदर्यवान व्यक्ती असू द्या, शेवटी त्याचा देह रक्त, मांस व मलमूत्रांनीच भरलेला असतो. त्याशिवाय त्याला जगता येत नाही. शिवाय त्याला भूक, तहान, राग, लोभ सर्व आहेच. हा फक्त दिसायला देखणा असतो व अंगावरील त्वचा गोरी असते. ह्या पलीकडे त्याच्याकडे काय असते? काही नसते. या देहाला परब्रह्माची आठवण करून द्यावी लागते. त्याशिवाय त्याला त्याची आठवण राहत नाही व चांगले वळण लागत नाही. या देहाला सांगावे लागते की आता उठ, काहीतरी हालचाल कर, तेव्हा तो उठतो व आंघोळीला जातो. तुम्ही स्वतः होऊन कितीही जप तप करा, अभ्यास करा, देहशुद्धी होत नाही. ज्ञानाशिवाय देहशुद्धी होत नाही. आपला देह आहे तसाच राहतो. रडत रावाला बळजबरीने घोड्यावर बसवावे लागते, तसे या देहाला सांगून सांगून बळेच तयार करावे लागते. नंतर तो ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करायला लागतो. ज्ञान मिळवणं, देवाची लक्षणं ओळखणं, ते तेज आपल्यामध्ये कसे येऊ शकेल हे जाणून कृती करणे, हे तर मानवी देहाचे खरे सार्थक आहे. आपण रस्त्याने जाताना अनेक प्रकारची फुले पाहतो, परंतु त्याकडे विशेष लक्ष देत नाही. तिथेच सामान्य मनुष्याची गफलत होते. कोणत्याही फळाची उत्पत्ती व्हायची असेल तर अगोदर फूल येते, नंतर फळ येते. अहो, साध्या लिंबोळीचे उदाहरण घ्या. झाडावर एकदम लिंबोळी येत नाही. निसर्गाप्रमाणे अगोदर फूल जन्माला येते, नंतरच फळाची उत्पत्ती होते. फुलांशिवाय सृष्टीमध्ये अगोदर काहीही उगवत नाही. ब्रह्मदेवाची उत्पत्ती फुलातून म्हणजे कमळातून झाली हे तत्व लक्षात घ्या. या दृष्टिकोनातून इतर उत्पत्तीकडे पाहायला शिका, म्हणजे निसर्ग लक्षात यायला लागतो. देवांचे दर्शन घेताना आपण फूल वाहतो, यामागे देखील उदात्त व विशाल हेतू असतो, परंतु सामान्य माणसांना हे लक्षात येत नाही.
पुढील प्रश्न आहे, देहाची शुद्धी कशाने होते? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की सामान्य मनुष्यासाठी हा विषय फार अवघड आहे, परंतु जर प्रयत्नात सातत्य राहिले तर यश मिळण्याची शक्यता असते. प्रत्येक माणसात असणाऱ्या अध्यात्म शक्तीप्रमाणे त्याच्या भोवती तसे वलय निर्माण होते. ज्यांना साक्षात्कार झाला आहे त्यांनाच हे तेजोवलय दिसू शकते. तसंच या तेजाचेच आवरण व कवच आपल्या भोवती आहे ह्याची त्यांना जाणीव होते. सामान्य माणसाला साध्या डोळ्यांनी पाहण्याची शक्ती किती? अंधार पडेपर्यंतच, नंतर त्याला दिसत नाही. नंतर हा हातात बॅटरी घेतो व पाहतो किंवा इलेक्ट्रिक लाईट लावून पाहतो. परंतु ज्या माणसाला साक्षात्कार झाला आहे तो हे केव्हाही पाहू शकतो, त्याला कोणताच अडथळा आडवा येत नाही. संसार व व्यवहार या जंजाळातून जो मुक्त होऊ शकतो तोच या उच्च स्थितीपर्यंत जाऊन पोहोचतो, नाहीतर तसा नंबर लागणं शक्य नाही. समुद्राची लाट समुद्रातच निर्माण होते व त्यातच विसर्जन पावते, ती समुद्र सोडून बाहेर येऊ शकत नाही. तसेच महत्वाचे आहे तो संसार, व्यवहार व माया यातून बाहेरच पडू शकत नाही. आंघोळीने फक्त देहाच्या बाहेरच्या त्वचेची शुद्धी होईल, परंतु अंतर्शुद्धी होणार नाही. अंतर्शुद्धी महत्वाची आहे आणि ती ज्ञानाने व तपश्चर्येनेच होऊ शकते. तपश्चर्येने जेव्हा आतील दोष जळून जातात तेव्हा देहाची स्थिती उंचावते. केवळ ज्ञान व साक्षात्कार हे दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. कोणतीही बाजू पडली तरी किंमत सारखीच असते. हे प्राप्त करण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात. देह झिजवून शेवटी तो शुद्ध होतो व तयार होतो. भगवान दत्तात्रय ही केवळ ज्ञानमूर्ती आहे. श्री दत्तात्रयांची उपासना केल्यास शेवटी केवळ ज्ञान प्राप्त होते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, ह्या खुलाशाच्या उत्तरार्धाचे पठण उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे पठण हे परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.